नमस्कार मित्रांनो, Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळ अंतर्गत भरती जाहीर झालेली आहे. ही भरती सतरा हजार चारशे पन्नास पदाकरिता भरण्यात येणार आहे. मित्रांनो, या भरतीची जाहिरात अजून आलेली नाही आहे, ती येत्या दोन ऑक्टोबरला प्रकाशित होणार आहे. त्या संदर्भात तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्रे आणि सर्वात महत्त्वाचं कोणत्या कागदपत्रासाठी म्हणजे पदासाठी काय पात्रता असणार आहे या संदर्भात चर्चा आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला भरतीबाबत जे प्रश्न उद्भवले होते त्या प्रश्नाची उत्तरे आपण तुम्हाला दिलेली आहे. तसेच एकूण पदे किती असतील, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, परीक्षा पॅटर्न या संदर्भात आपण व्हिडिओ मार्फत तुम्हाला माहिती दिलेली आहे. व्हिडिओ बघितले नसतील तर पूर्वीचे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. काही विद्यार्थ्यांच्या विनंतीवरून आपण चालक पदासाठी आवश्यक असलेले अनुभव प्रमाणपत्र लागणार आहे, तो अनुभवाचा दाखला कसा असणार आहे, कुठून काढायचा आणि किती वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचे एक सबस्क्राईब आणि एक लाईक तुमच्यासाठी मेहनत करण्याचं प्रोत्साहन आम्हाला देतात. आता आपण चालक या पदासाठी भरती प्रक्रिया निघाली आहे. ही ऐनवेळी कागदपत्राची तारंबळ उडू नये म्हणून तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, तसेच संपूर्ण कागदपत्रे असणे गरजेचं आहे. अनुभव प्रमाणपत्र आपण वेळेत काढता येत नाही, अगोदरच काढून ठेवणे महत्त्वाचे आहे. म्हणून आपण अनुभव प्रमाणपत्राबद्दल आपण माहिती घेऊया. चालक पदासाठी आवश्यक असलेल्या अनुभवाच्या दाखल्याचा नमुना आहे हा, म्हणजेच तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे, त्याचं स-, प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तसेच व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करून घ्या. या दोन्ही ठिकाणी ही पीडीएफ तुम्हाला दिलेली आहे, ती पीडीएफ घेऊन तुम्ही अनुभव प्रमाणपत्र घेऊ शकता. आता हा विहित नमुना असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे स्थळ टाकायचे आहे, म्हणजे ज्या गावचे तुम्ही रहिवासी असाल त्या गावचे तुम्हाला स्थळ टाकायचे आहे. समजा तुम्ही सेनगावचे रहिवासी असाल तर या ठिकाणी सेनगाव असे नमूद करायचे आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही अनुभव प्रमाणपत्र घेणार आहात त्याचा दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मी श्री श्रीमती म्हणजे या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचे आहे, परंतु स्वतःचे नाव न टाकता या ठिकाणी बघा अवजड वाहन मालकाचे संपूर्ण नाव असे टाकायचे आहे. म्हणजे तुम्ही ज्या मालकाकडे काम करता, ज्या मालकाची गाडी वापरता त्या मालकाचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे, किंवा तुम्ही कोणत्या कंपनीत काम करत असाल तर त्या कंपनीच्या मालकाचं नाव या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्याच मालकाचा मुक्काम पोस्ट म्हणजे संपूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. मुक्काम पोस्ट, तालुका, त्यानंतर जिल्हा टाकायचा आहे आणि महाराष्ट्र असं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर बघा खाली पिनकोड दिलेला आहे, पिनकोड या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचा आहे. पिनकोड प्रमाणित करतो करते की नंतर या ठिकाणी दिले श्री चालक उमेदवाराचे संपूर्ण नाव, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. समजा विलास असेल, तुम्हाला या ठिकाणी तुमचे विलास गायकवाड असे संपूर्ण नाव नमूद करायचं आहे. परत एकदा लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मालकाचे नाव टाकायचं आहे आणि खालच्या ठिकाणी तुम्हाला चालक उमेदवाराचे संपूर्ण नाव म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचे स्वतःचे संपूर्ण नाव मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या गावचे मूळ रहिवासी आहात त्या गावचा तुम्हाला या ठिकाणी पत्ता मेन्शन करायचा आहे. पत्ता संपूर्ण असावा. तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहात म्हणजे तुम्ही सेनगावचे रहिवासी असाल तर या ठिकाणी तुम्हाला सेनगाव टाकायचे आहे. त्यानंतर तालुका सेनगाव टाकायचा आहे आणि जिल्हा हिंगोली टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर राज्य टाकायचं आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड तुमचा टाकायचा आहे. पिनकोड तुमच्या स्वतःच्या गावचा टाकायचा आहे हे लक्षात घ्या. हे माझ्या स्वतःच्या मालकीचे अवजड माल वाहतूक ट्रॅकवर वाहन क्रमांक असं दिले आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही ज्या गाडी वापरता त्या वाहन क्रमांक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, म्हणजे त्या गाडीचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर मेक वर दिनांक ते दिनांक पर्यंत एकूण वर्ष असं दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ज्या दिनांकापासून काम करत आहात म्हणजे ज्या मालकाकडे किंवा कंपनीकडे काम करत आहात, ज्या दिनांकापासून तुम्ही जॉईन झाला आहात त्या दिनांकापासून ते तुम्ही ज्या दिवशी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घेणार आहात त्या दिवसापर्यंतची तारीख तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी एकूण वर्ष मेन्शन करायचे आहेत. बघा आता या ठिकाणी तुमचे संपूर्ण वर्ष म्हणजे तुम्ही कोणत्या दिवसापासून तर कोणत्या दिवसापर्यंत काम केलेलं आहे ते कॅल्क्युलेशन करून या ठिकाणी तुमचं वर्ष आणि महिने असे दोन्ही टाकू शकता. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी तीन वर्ष तुम्हाला आठ महिने तुम्ही काम केलं असेल तर तसं मेन्शन करायचं आहे, तीन वर्ष आठ महिने. इतक्या कालावधीमध्ये सुरक्षित वाहन चालवून चालक म्हणून काम करीत होते आहे त्याबाबतची माहिती खालीलप्रमाणे असं संपूर्ण मेन्शन करायचं आहे. त्यानंतर खाली बघा, अवजड वाहन चालवण्याचा परवाना लायसन्स क्रमांक, म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्याकडे लायसन्स आहे त्या लायसन्सचा नंबर टाकायचा आणि दिनांक टाकायचा आहे. नंतर खाली लायसन्स मिळाल्याचा दिनांक, तुमच्याकडे ज्या दिवशी तुम्ही लायसन्स घेतलेला आहे त्याचा दिनांक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर लायसन्स देणारे आर टी ओ कार्यालय, ज्या आर टी ओ ऑफिसमधून तुम्ही लायसन्स काढले त्या आर टी ओ ऑफिसचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. नंतर अवजड वाहन चालवण्याचा परवाना मिळाल्याची तारीख, तुमच्याकडे तुम्ही वाहन चालवण्याचा परवाना काढलेला आहे त्या परवान्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही परवाना समजा एप्रिलमध्ये काढला असेल तर तुम्हाला मे पासून एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्ही एक महिना नंतर पासून सर्टिफिकेट घेणार आहात. एप्रिललाच तुमचे लायसन्स परवाना भेटला असेल आणि तुम्ही एप्रिल पासूनच सर्टिफिकेट काढत असाल ते ग्राह्य धरले जाणार नाहीये. एक महिना पुढे तुम्हाला ढकलायचा आहे तेव्हाच तुम्ही सर्टिफिकेट घेऊ शकता.
आणि ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. म्हणून तुम्ही एप्रिलमध्ये तुमचे परवाना असेल तर तुम्ही मे पासून सर्टिफिकेट घ्यायचं आहे, मे पासून पुढे सर्टिफिकेट काढायचं आहे. त्यानंतर खाली परवाना नूतनीकरणाची तारीख, म्हणजे तुम्ही तुमचा परवाना जर एक्सपायर झाला असेल आणि परत रिन्यू केला असेल तर या ठिकाणी तुम्हाला ज्या दिवशी रिन्यू केला आहे त्याची तारीख टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बॅच क्रमांक टाकायचा आहे, तुमच्याकडे जो बॅच आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर बघा, माझ्याकडे काम करीत असलेल्या कालावधीत त्याच्या हातून झालेल्या अपघाताचा तपशील, अपघात झालेला नसेल तर स्पष्ट नमूद करावे. पूर्ण अनुभवामध्ये तुमच्याकडून जर एखादा ऍक्सिडेंट घडला असेल तर त्या ऍक्सिडेंटचा तुम्हाला माहिती द्यायची आहे. म्हणजे तुम्ही कोणताही छोटा मोठा कसाही अपघात तुमच्या हातून हो या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. या ठिकाणी बघा, अपघात कधी झाला आहे, अपघाताचे स्वरूप काय होते, म्हणजे खूपच घातक अपघात होता की नॉर्मल अपघात होता असे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. मरणांतक एखादी डेथ झालेली आहे का त्या ऍक्सिडेंटमध्ये ते मेन्शन करायचे होते. अपघात गंभीर होता का किरकोळ होता तेही सुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर बघा, अपघाताचे कारण, अपघाताचे कारण तुम्ही मेन्शन करायचं आहे. त्यानंतर त्याला अपघातास जबाबदार धरण्यात आले होते का, तर त्या अपघातामध्ये तुमची काही चूक होती का किंवा नव्हती हे स्पष्टपणे या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तुम्ही मेन्शन नसेल केलेलं तर तुमच्या मालकाला सुद्धा तुम्ही मेन्शन करायला सांगू शकता. त्यानंतर माझ्याकडे चालकाचे काम करीत असताना त्याच्याकडून कोणत्याही प्रकारचे नैतिक अधःपतनाचा गुन्हा घडलेला नाही, तसेच त्यास मद्यपान व अंमली पदार्थाचे सेवन कोणत्याही व्यसन असल्याचे आढळलेले नाही, असल्यास त्याप्रमाणे नमूद करा. या ठिकाणी बघा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्यसन असेल तर ते मेन्शन करायचं आहे, व्यसन नसेल तर अतिउत्तम. नंतर बघा, प्रमाणित करतो की मी उपरोक्त माहिती पडताळणी व शहानिशा करून सदरच्या उमेदवारास प्रवासी वाहतुकीच्या सेवेत चालक पदासाठी अनुभवाचा दाखला देत आहे असं नमूद केलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराची स्वाक्षरी, म्हणजे या ठिकाणी तुमची स्वाक्षरी असणार आहे, सही करायची आहे आणि डेट टाकायची आहे. त्यानंतर अवजड वाहक मालकाची स्वाक्षरी, या ठिकाणी तुम्ही ज्या मालकाकडे काम करता त्या मालकाचे नाव टाकायचं आहे, त्याची स्वाक्षरी असणार आहे आणि अनुभव प्रमाणपत्र घेत आहोत त्या दिवशीचा दिनांक टाकायचा आहे. ट्रक मालकाच्या आपल्या नावाचा पिढीचा रबरी स्टॅम्प उमटवणे आवश्यक आहे. हे लक्षात घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या कंपनीकडे त्या मालकाकडे रबर स्टॅम्प असणे गरजेचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला स्टॅम्प खूप महत्त्वाचा असणार आहे. स्टॅम्प आणि सिग्नेचर असे दोन्ही पाहिजे.
राजपत्रित अधिकारी लोकप्रतिनिधीचा शिफारस. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला शिफारस घ्यायची आहे. राजपत्रित अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी शिफारस म्हणजे या दोघांकडून तुम्ही शिफारस घेऊ शकता. चालक पदासाठी वर नमूद केलेले उमेदवार अवघड वाहन चालवण्याबाबत दाखला देणारे मालक या दोघांनी मी स्वतःची ओळख असल्यामुळे सदरच्या अनुभव दाखल्याची शिफारस देत आहे. तर या ठिकाणी तुम्ही कोणाकोणाची शिफारस घेऊ शकता? तर राजपत्रित अधिकारी म्हणजे बी डी ओ असेल, तहसीलदार असेल, नगर परिषदचे सी ई ओ असतील यांच्याकडून तुम्ही शिफारस घेऊ शकता. किंवा हे नसतील तर आमदार, खासदार, नगर परिषदचे सदस्य यांच्याकडून तुम्ही शिफारस घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघा, राजपत्रित अधिकारी किंवा लोकप्रतिनिधीची स्वाक्षरी तुम्हाला लागणार आहे. नंतर त्यांचा स्टॅम्प सुद्धा तुम्हाला लागणार आहे. या ठिकाणी बघा, राहणार, तालुका आणि जिल्हा म्हणजे तुम्हाला त्यांचा पत्ता मेन्शन करायचा आहे. खाली दिलेला आहे बघा, तुम्ही समजा एखाद्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी तुम्हाला भेटत नसेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या गावचा खासदार असेल, आमदार असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, नगर परिषदचा अध्यक्ष असेल किंवा जिल्हा परिषदचा सदस्य असेल, राजपत्रित अधिकारी यापैकी कोणीही तुम्हाला सिग्नेचर दिली नाही तर या लोकांकडून तुम्ही स्टॅम्प सिग्नेचर घेऊ शकता. परंतु या ठिकाणी त्यांचा पूर्ण पत्ता, स्टॅम्प आणि सिग्नेचर तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा रीतीने आपण हे शिफारस प्रमाणपत्र घेणार आहोत. हे शिफारस प्रमाणपत्र आहे वाहक चालकासाठी आणि या ठिकाणी तुम्हाला अनुभव लागणारच आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही अनुभव प्रमाणपत्र अगोदरच काढून घ्या. परत एकदा सांगते, एस टी महामंडळाची ही मोठी भरती आहे. तीस हजार दरमहा वेतन तुम्हाला मिळणार आहे आणि सतरा हजार चारशे पन्नास पदाकरिता ही भरती होणार आहे, म्हणून तुम्ही चान्स सोडू नका. प्रयत्न असेच असावेत आपले की ही भरती परमनंट असावी, परंतु शासनाने जर जाहीर केलेच नाही की ही परमनंट होणार नाही तर तुम्हाला या कंत्राटी भरतीवरच काम चालवावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही भरतीची तयारी चांगली करा आणि या भरतीमध्ये तुम्ही लागणारच याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर नोट्स पाहिजे असतील, अभ्यासक्रम माहिती करायचा असेल, आपण अभ्यासक्रम तर सांगितलेलाच आहे, परंतु त्यासाठी आवश्यक असणारी पुस्तके, कोणती गाईड लाग गाईड घ्यायची आहे, ही सगळी माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देत आहोत. तसेच आपण एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण आपण संपूर्ण माहिती देत आहोत. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकला तुम्ही जॉईन होऊन आपल्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता आणि वेळोवेळी एस टी महामंडळ भरतीबाबत मिळणाऱ्या सूचना असतील किंवा अभ्यासक्रम असेल म्हणजे स्टडी मटेरियल असेल, हे तुम्हाला त्या ठिकाणाहून वेळोवेळी मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या सबस्क्राईबमुळे आम्हाला अजून प्रोत्साहन मिळते तुमच्यासाठी मेहनत करण्यासाठी. म्हणजे नवनवीन माहिती गोळा करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
व्हिडिओ तुमच्या मित्राला पाठवायचा असेल तर नक्की पाठवा मित्रांनो, कारण ही माहिती सगळ्यांना पोहोचलीच पाहिजे. अनुभव प्रमाणपत्र प्रत्येक ठिकाणी लागतं आणि हे अनुभव प्रमाणपत्र नसल्यास किती अडथळे येतात हे आपल्याला माहीतच आहे. धन्यवाद मित्रांनो, बेस्ट ऑफ लक. जय महाराष्ट्र.